आम्ही म्हातारी माणसं घरात बसतो.
थांब थांब.
ते केबलला एवढे पैसे मारायचे, जाहिरातीच कधीभर असतात. काय बघायचं सांगतो, तेवढी मेहरबानी होईल, कारण आमचा वेळ जात नाही. ती जाहिराती बघून वैताग आलो. एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतो, तीन तीन वेळा.
आपल्या भागात कुठल्या कामासाठी नेते मंडळी आली की मग त्यांना अगदी पाण्याच्या प्रश्नापासून रस्त्याच्या प्रश्नापर्यंत, वीज बिलापासून ते अगदी जीवनावश्यक प्रत्येक गोष्टीसाठीची तक्रार करणं हा तसा नागरिकांचा हक्कच म्हणता येईल. पण नेमकी कुठल्या गोष्टीची तक्रार करावी यावरून अनेकदा मजेशीर असा गोंधळ झाल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळतं. असाच काहीसा प्रकार घडलाय पुण्यात. पुणेकर आजींनी थेट खासदार सुप्रिया सुळेंकडे अशी काही मागणी केली आहे की ती ऐकून स्वतः सुप्रिया सुळे सुद्धा आपलं हसू आवरू शकल्या नाहीत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होतोय. या पुणेकर आजी म्हणाल्या नेमकं काय आणि त्यावर सुप्रिया सुळेंनी काय प्रतिक्रिया दिली ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर झालं असं की आज स्वतः खासदार सुप्रिया सुळे या पुण्यामध्ये एका कार्यक्रमासाठी किंबहुना एका मीटिंगसाठी म्हणून उपस्थित होत्या. पुण्यातील महावितरण कार्यालयामध्ये तिथल्या अधिकाऱ्यांसह त्यांची बैठक होणार होती. त्यानंतर अर्थात सुप्रिया सुळेंची पत्रकार परिषद सुद्धा पार पडली. या कार्यक्रमासाठी जेव्हा सुप्रिया सुळे या कार्यक्रमस्थळी दाखल झाल्या तेव्हा एक आजी अत्यंत निरागसपणे सुप्रिया सुळेंकडे गेल्या आणि त्यांनी त्यांच्यासमोर आपली व्यथा मांडायला सुरुवात केली. यावेळेला सुरुवातीला सुप्रिया सुळेंनी सुद्धा आस्थेने त्यांची विचारपूस केली. यावरती सुप्रिया सुळेंना या आजीबाई असं म्हणाल्या की बरं झालं तुम्ही भेटलात, माझं तुमच्याकडे एक काम होतं. यावर सुप्रिया सुळेंनी त्यांना नेमकं काय काम हे सुद्धा विचारलं. त्यावर त्या असं म्हणाल्या की माझा मुलगा, सून घरी कोणीच नसतं, मी एकटी असते, वेळ जावा म्हणून मी सिरियल बघते. मात्र या सिरियलमध्ये तीस मिनिटांच्या सिरियलमध्ये साधारण वीस मिनिटांच्या सिरियलचा भाग हा जाहिरात म्हणूनच दाखवला जातो. मग आम्ही काय जाहिराती बघण्यासाठी पैसे देतो का, असा प्रश्न सुद्धा या आजींनी सुप्रिया सुळेंना विचारला. सुरुवातीला सुळेंनी सुद्धा यावर उत्तर देताना माझ्या मते एपिसोड हा बावीस मिनिटांचा असतो ना असं म्हटलं आणि त्यानंतरही सुप्रिया सुळेंसमोर या आजीबाईंची तक्रार काही थांबेना. शेवटी आम्ही लवकरच यामध्ये काहीतरी तोडगा काढू असं म्हणत सुप्रिया सुळेंनी आजींना सुद्धा आश्वस्त केलं. हा सगळा प्रकार एका व्हिडिओमध्ये कैद झाला आणि सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आजींच्या निरागसतेचं नेटकऱ्यांना सुद्धा अप्रूप वाटतंय. तर सुप्रिया सुळेंनी ज्या पद्धतीने ही परिस्थिती हाताळली त्यावरून त्यांचं सुद्धा कौतुक होतंय. आता आपण हा व्हिडिओ सुद्धा पाहूया.
नमस्कार नमस्कार. माझी एक तक्रार. आता आम्ही म्हातारी माणसं घरात बसतो.
थांब थांब.
ते केबलला एवढे पैसे मारायचे, जाहिरातीच कधीभर असतात. काय बघायचं सांगा. दहा मिनिटाचा कार्यक्रम असतो आणि बाकीची वीस मिनिटं ते जाहिरात. तुम्ही कुठं तक्रार करू हेच मला सुचत. योगायोगाने आता तुम्ही आलात त्याच्यामुळे मला जरा बरं, तरी त्याच्यावर काहीतरी तुम्हाला करता आलं तर बरं. तेवढी मेहरबानी होईल, कारण आमचा वेळ जात नाही. ती जाहिराती बघून वैताग आलो. खरंच सांगते तुम्हाला.
एवढा जेन्युइन प्रॉब्लेम आहे माझा.
एक जाहिरात एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतात, तीन तीन वेळा.
हो, पण माझा फोन येतो तो.
पण मग सिरियलचा पुरा एपिसोड नाही दाखवत.
हा, नाही, थोडंसं दाखवतात. वीस मिनिट, पंधरा मिनिटाची तर सिरियल असते, तशी तीस मिनिटाची.
बावीस मिनिटाची असेल ना? बावीस मिनिटाचा एक एपिसोड ना?
हो, पाहिजे.
नाही, तेवढं मेहरबानी करू शकतो.
अरे नक्की विचार.
हा, धन्यवाद.
हो, नक्की नक्की.